सर, आपण आज नायगाव विधानसभा या मतदारसंघामध्ये एकोणनव्वदव्या विधानसभा मतदारसंघात नवीनच उमेदवार म्हणून या संदर्भात आपले काय म्हणणं आहे?
नमस्कार, मी डॉक्टर माधव संभाजी विभुते गोरटेकर या नायगाव विधानसभा क्षेत्राचा वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे. वास्तविक श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून मला उमेदवारी बहाल केली, त्या विश्वासाला मी शंभर टक्के या ठिकाणी पात्र होत आहे आणि शंभर टक्के बौद्ध मातंग जनता आहे ही माझ्या पाठीशी आहे, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठीशी आहे. ते कोणालाही घाबरत नाहीत आणि मी पण महात्मा बसवेश्वरांचा एक पाईक आहे, महात्मा बसवेश्वरांच्या विचारावर चालणारा माणूस आहे. शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर हे माझे गुरु आहेत, त्यांच्या विचार विश्वा विचारावर चालणारा मी माणूस आहे. मी कोणाच्याही कोण षडयंत्राला बळी पडणारा माणूस नाही, कोणाच्याही चार रुपयाला मी बळी पडणारा माणूस नाही. मला कुठेही काही देवानं काही कमी केलं नाही. भलेही मी गरीब असेल पण कोणाच्या बापालाही मी मॅनेज होत नाही. मी मॅनेज होत नाही म्हणून मागचे कुठले तरी फोटो काढून आणि ते या मतदारसंघामध्ये व्हायरल करण्यात येत आहेत. ही बाब अत्यंत निंदनीय आहे आणि हास्यास्पद आहे. अवकाश पाटील धुप्पेकर नावाच्या एका भाजपाच्या कार्यकर्त्यांनी हे मुद्दाम होऊन षडयंत्र रचत आहेत आणि त्यांनी ते फोटो व्हायरल करत आहेत. जेव्हा आदरणीय खासदार भास्करराव पाटील माजी मंत्री हे दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चारला माझ्या दोन हजार चोवीसला माझ्या दवाखान्यामध्ये आलेत, त्यावेळेस ते भाजपामध्ये होते, ते काँग्रेसमध्ये नव्हते, महाविकास आघाडीचे उमेदवार सुद्धा नव्हते. कदाचित हा दोन्ही दोघांचा मिळून असलेला डाव असू शकते. आज या दोघां दोन्ही उमेदवारांच्या पायाखालची वाळू घसरलेली असल्या कारणास्तव अशा पद्धतीचे फोटो व्हायरल करून जनतेमध्ये संभ्रम निर्माण करत आहेत. पण जनता यांच्या कुठल्याही फोटोला, कुठल्याही व्हायरल गोष्टीला, कुठल्याही बातमीला जनता आता बिघडणारी नाही. जनतेनं ठरवून टाकलेलं आहे की आता यावेळेस एका गरीबाला, एका या धनशक्ती विरुद्ध जनशक्तीला, श्रीमंती विरुद्ध गरिबीला आणि सर्वसामान्य मध्ये असणारा माणूस जो त्याचा राजकीय पिंड नव्हता पण आज समाजकारण करत असताना तो राजकारणात आल्यामुळे त्याच्या पाठीमागे पूर्ण जनता, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची बौद्ध, मातंग, लिंगायत समाज, लिंगायत समाज हा एवढा साधा सुधा समाज नाही, त्यांना सगळ्या खऱ्या आणि खोट्या गोष्टी शंभर टक्के कळतात, त्या तरी ते पूर्ण शंभर टक्के आज माझ्या पाठीमागे आहेत. लिंगायत समाज माझ्या पाठीमागे असल्यामुळे आज भाजपाच्या उमेदवाराचे आणि भाजपाच्या कार्यकर्त्याचे धाबे दणाणलेले आहेत आणि त्यांनी असे मुद्दामहून षडयंत्र रचत आहेत. पण ही जनता आता कोणत्याही अशा कोणत्याही भिकेला आवर घालणार नसून ते त्यांच्या भिकेला पुढे जाणार नाही. तर जनतांना ठरवून टाकलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत यावेळेस डॉक्टर माधव विभुते म्हणजेच मला S C S T O B C आणि जे आमचे गरीब मराठा वंचित बांधव आहेत ते सुद्धा माझ्यासोबत असल्या कारणास्तव त्यांचे धाबे दणाणलेत, त्यामुळे अशा पद्धतीचे षडयंत्र कर रचत आहेत.
आपल्यावर <clears throat> जे नेते मंडळी आहेत आणि पब्लिक जे आहे आपली मतदारसंघातले मतदार, हे आपल्यावर विश्वास ठेवतो का, असं का आपल्याला माहिती मिळाली का?
शंभर
म्हणजे नवीनच आहात अशी काही चर्चा आहे जनतेमध्ये नाही, नेतेगिरीमध्ये?
वास्तविक मी या राजकारणात जर मध्ये जरी नवीन असला तरी ज्या गावचं पाणी या माझ्या अंगात आहे, ज्या गावचं रक्त माझ्या अंगात आहे, गेल्या पन्नास वर्षापासून राजकारण आमच्या अंगा अंगात, पाण्या पाण्यात, रक्ता रक्तात भिनलेलं आहे. कैलासवासी बाबासाहेब देशमुख गोरठेकर साहेब, कैलासवासी बापूसाहेब देशमुख गोरठेकर साहेब हे ज्या पद्धतीनं राजकारण केलंय हे अख्ख्या जिल्ह्याला माहीत आहे आणि त्यांच्याच जडणघडणीमधून तयार झालेला मी आहे. त्यामुळं राजकारण हे मला नौकं म्हणता येत नाही असं मी पूर्ण त्या नेते मंडळीला सांगतो.
जर करून आपल्या गोरठेकर मंडळीच्या घरामध्ये जर समजा उमेदवारी मिळाली असती तर आपण काय स- विचार मांडत याच्यामध्ये?
जर मिळाल जर तरला आता काही किंमत राहिली नाही आणि मिळाली असती नसती त्याला आता उत्तर देता येत नाही, ते त्या परिस्थितीनुसार आपण ठरवलं असतं की कुठल्याही अफवेवर आपण विश्वास न ठेवता आता आपला विजय शंभर टक्के या ठिकाणी होत आहे. फक्त दोन दिवस आपल्या विजयासाठी राहिलेले आहेत. दोन दिवस तुम्ही जनतेने काढावा आणि कोणत्याही भूलथापांना आपण बळी पडू नये, कुठल्याही फोटोला बळी पडू नये, कुठल्याही पत्राला बळी पडू नये. मी कोणालाही कुठेही मॅनेज झालेला नाही आणि भविष्याच्या काळात सुद्धा मी कुठे कोणाला मॅनेज होणार नाही, कारण हे आणि हे सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहीत आहेत, तरी मुद्दाम षडयंत्र करण्याचा प्रयत्न होत आहे. कालचं प्रकरण झालं, नरंगळ येथे आमच्या गाडीवर हल्ला केला, कारण आमचा प्रचार करू नये, आम्ही प्रचार सुद्धा करू नये अशा पद्धतीची त्यांची भावना व्हायला लागली. वास्तविक एक अल्पसंख्याक माणूस, एक एस सी एस टी ओबीसीतला माणूस प्रचार न प्रचार करू नये, त्याला भीती घालावी, तर त्याच्यापुढे हुकुमशाही करावी, दादागिरी करावी, दडपशाही करावी आणि यामुळं ते माझ्या प्रचाराच्या गाडीवर दगडफेक करून आमच्या ड्रायव्हरला मारहाण करणे, भोंगे फोडणे, तिथे बॅनर फाडणे, सर्व महामानवांचा अपमान करणे अशा हास्यास्पद गोष्टी आज आता यांना नाईलाज असतो करावं लागत आहेत आणि ते नाईलाज असतो आमच्यावर करत आहेत, आम्हाला भीती घालण्यासाठी, आम्हाला दडपवण्यासाठी. पण असल्या कुठल्याही धमकीला, असल्या कुठल्याही कृत्यला मी घाबरणारा माणूस नाही आणि मी घाबरत नाही. वेळ प्रसंगी वेळ आली तर रस्त्यावर उतरायला मी तयार आहे, एवढं मी आव्हान जनतेला करतो. पण ती वेळ या प्रस्थापितांनी येऊ देऊ नये अशी माझी जनतेला कळकळीची विनंती आहे. आणि आ जरी गाडीवर हल्ला झाला किंवा अजून कुठेही काही झालं तरी मी कोणाला घाबरणार नाही. मी शंभर टक्के निवडणूक लढवत आहे, लढवणार आहे. कोणालाही मॅनेज झालं नाही, होणार नाही. मी जनतेला पुन्हा एक बार विनंती करतो की आता ही निवडणूक तुम्हीच आपल्या हातात घ्या. मी म्हणजे तुम्ही हात समजा, ही मतदार म्हणजे माझे प्रचारक आहेत असं समजून जर कुठं मी येऊ शकलो नसेल, आलो नसेल, पोहोचलो नसेल तर माझे प्रचारक तुम्हीच आहात असं समजून तुम्ही कामाला लागा. विजय आपलाच आहे, शंभर टक्के विजय आपलाच आहे.
निशाणी ते सांगा.
माझी निशाणी यावेळेस आपली गॅस सिलेंडर आहे विधान आणि बटन नंबर पाच आहे विधानसभेचा gas gas cylinder button number पाच, बटन नंबर पाच ला गॅस सिलेंडरवर प्रचंड मताने विजयी करावं एवढं मी आव्हान जनतेला करतो. धन्यवाद.
तर आपण आज जे उमरी तालुक्यामध्ये ग्रामीण रुग्णालय असून सुद्धा त्या ठिकाणी जे सोयीसुविधा नव्हती तेव्हा पण आपण तिथं आपली ड्युटी बजावली ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी असून. तर त्यानंतर जे आपण जे ठामपणा घेतला की माझ्या उमरी तालुक्यामधले जे गरीब गोरगरीब जे रुग्णालय आहे ते नांदेडला पोहोचण्याऐवजी माझ्याच रुग्णालयात अशी काही त्यांना मी सुविधा देण्यासाठी म्हणून आपण जे दवाखाना आपण उघडल्यात, या संदर्भात काही जनतेमध्ये अशी चर्चा आहे, अफवा आहे का मला माहीत नाही, पण आपल्याकडून गोरगरीब जनतेला काही तकलीफ अशी पोहोचली अशी म्हणून आम्हाला माहिती मिळाली, तर आपल्याला या संदर्भात काय बोलायचं आहे?
नमस्कार. वास्तविक आता निवडणूक चालू आहे. निवडणूक असल्यामुळं येत्या दोन दिवसामध्ये निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत. त्यामुळे अशा पद्धतीच्या काही गोष्टी, घटना गोष्ट घडत आहेत, त्याला आपण कुठेही त्या बाबतीत विचार करणे योग्य नाही. वास्तविक मी वैद्यकीय अधिकारी होतो, या ग्रामीण रुग्णालय उमरी येथे वैद्यकीय अधिकारी होतो. अठरा वर्ष सात महिने मी नोकरी केली, पण काही राजकारणाच्या हेकेखोरीपणामुळे व त्यांच्या त्रासामुळे मला मला या माझ्या वैद्यकीय अधिकारी पदाचा राजीनामा द्यावा लागला. मी तो राजीनामा दिला आणि मी वैद्यकीय अधिकारी असताना या उमरी शहरामध्ये प्रचंड अशी सेवा मी केलेली आहे. ही उमरीची आणि उमरी तालुक्यातील जनता याला या सर्व जनतेला विश्वास आहे, माहिती आहे आणि वेळी वेळोवेळी कोणत्याही रात्री बेरात्री उठणारा एकमेव डॉक्टर मीच होतो हे जनतेला सुद्धा माहीत आहे आणि प्रचंड सेवा केली. पण काही कारणास्तव आणि मला झालेल्या त्रासामुळे मला नाईलाज असतो राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर आज मी माझं खाजगी रुग्णालय उघडून मी त्या ठिकाणी माझी प्रॅक्टिस करत आहे. माझा एकच विचार होता की आपल्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेला कमी पैशामध्ये चांगली सुविधा मिळाली पाहिजे, या दृष्टीनं माझा प्रयत्न होता. आज आपण डिलिव्हरी असेल, सिजर असेल किंवा इतर कुठल्याही सोनोग्राफी असेल किंवा कोणते ऑपरेशन असतील, गाठीचे ऑपरेशन असतील, या सगळ्या गोष्टी आज जर आपण जिल्हा स्तरावर नांदेडला गेलो तर आज जवळपास पन्नास हजार साठ हजार रुपये एका एका ऑपरेशनला लागतात. पण तेच ऑपरेशन जर आपण ग्रामीण भागामध्ये उमरीसारख्या ठिकाणी जर आपण केलं तर किमान खर्चामध्ये आपण तो आपण करून द्यावं. वीस ते बावीस हजारामध्ये ते जर सुविधा मिळाली तर आज जनतेचे जवळपास एका सीझर मागे किंवा एका डिलिव्हरी मागे दहा ते पंधरा आणि वीस ते पंचवीस हजार रुपये आपले वाचायला लागलेत. आणि आज एका दिवसाचे एका पेशंटचे एवढे पैसे एका महिन्याचे किती होतात आणि एका वर्षाचे किती होतात. त्यामुळं आज या तालुक्यातला पैसा तालुक्यात राहिला आहे ही फार मोठी गोष्ट आहे. आणि याचा मला सगळ्यात मोठा आनंद जो आहे कामाचा तो त्या त्याच गोष्टीचा आहे की मी एका गरिबांचा पैसा वाचून दाखवला किंवा गरिबांचा पैसा माझ्यामुळे वाचतो, या गोष्टीचा मला फार मोठा आनंद मिळतो.